आता कसं आहे?
चला, आम्ही निघालोय आज सगळेजण फिरायला. आज निघालोय बघा आमच्या शेतात. जंगलच जंगल झालेलं आहे सगळं. हे बघा पूर्ण असं. देवयानी आमची घरी चाललेली आहे. त्याच्या पाठीमाग क्रिश, निकिता आणि इकडे इदोन आणि पूजा, इकडे मग दुसरी. आम्ही आलोय शेतात.
शेतात नाही, काम करायला.
काय काम करायला आला?
मम्मीला घेऊन जाऊ, मम्मीला इथं सोडलं खायला.
चला पटापटा.
भाग, भाग, अब आगे. अब किधर जा रहे हैं? किधर जा रहा है? किधर जा रहे हैं? अरे हम तो इधर फंस गए, हम किधर जाएंगे?
किती जंगल झालेलं आहे बघा.
हाताला पण होळी होते. कसं मच्छर चावतो.
आम्ही आता आलो इकडे रानभाजी गोळा कर. हे माहिती आहे का कोणाला रानभाजी? ही रानभाजी आहे, याची भाजी करायची. कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. इथे आहे, मी आता घेऊन जाणार आहे. ते तिकडे तिकडे तिकडे. हे बघा, कोणाकडे खातात, कोणाकडे नाही खात. इकडे खातात कोकणामध्ये. अशी गोळा करत ना ते कुठे आहे बघणार आहे आता. तिकडे पण आहे. ही फुलं बघा, जंगली फुलं आहेत, किती छान वाटतात बघा.
मामी, इथं भाजी आहे.
हे पण आहे इथे.
ही पण मम्मा, हा ही पण सगळी.
इथे बघा किती भरपूर भाजी आहे. हे बघा.
रानभाजी.
रानभाजी आहे. याचं नाव काय कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा. इकडे भरपूर आहे, त्या तिकडे पण आहे.
ही सगळी रानभाजी.
किडा बा कसा आहे बघ, किडा हिरवा.
सगळीकडे रानभाजी.
किडा काट बिट सगळे.
वाव,
तीच ना हे हे.
हे बघा, किती भारी वाटतं दिसायला ही फुलं.
छत्री आणि उलटी करून
माझ्याकडे पण आहेत. धरतो मी.
आणि भाजी तोडे त्या तिकडे जाते बाजूला.
हे बघा.
मला नाही बाबा थोडा. हो का, शेंड तोडा येत नाही काय?
हा बा माझ्या मामीचा मुलगा मोबाईल जात ऐका रे क्रिश.
करड्याची करडा करडा म्हणतात, रान करडा.
ह्याचं नाव क्रिश आहे.
धरा घ्या फुलं.
ये बाबा, फुलं टाकू नको ह्याच्यात, तुलाच ठेवते.
हे बघा, निसर्ग
ए निकिता, ओ तिकडे आहे, तिकडे तिकडे घेऊन ये शेंड. चल नको.
किती भारी दिसतोय बघा.
चला मग घरी
इकडे जास्त आहे. जाऊया.
निकिता
पटकन पटकन तोड. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे रानात भाज्या तोडायला. तर मम्मी भाज्या तोड.
घरी.
हे बघ. मम्मी दाखव रानभाजी. एवढी तोडली आहे.
ही सगळी भाजीच आहे, हे बघा.
हे बघ. सगळीकडे भाजी.
इकडे आहे, भरपूर आहे रानभाजी.
ही एवढी भाजी काढण्यासाठी छत्री पिशवी नव्हती म्हणून छत्रीत ठेवले आहे आम्ही.
ही शिजून कमी होता. ये जरा तो शिरी काय म्हणायचं तोडले.
हिरिया तोडिया बडिया काय बोलतात मम्मी?
हा माझ्या मामीचा मुलगा, ही माझी मामी, हा माझा भाऊ, चुलत भाऊ आहे.
फुलं तोडाय पळत होता रे वांढरानो, या की आता. बघा बघा, फुलं तोडत होता मग.
किती भारी आहे सगळं.
हे बघा माझी प्याली चप्पल अर्धीच कापली मी.
आता ही सगळी भाजी तोडणार आणि आम्ही जाणार घरी. सगळी रानभाजी.
आमची ते पाठ आहे.
आणि तुम्ही ही कधी रानभाजी खाल्ली असते नक्कीच कमेंटमध्ये टाका. आता वाजले 4:30, सॉरी साडे. किती भारी दिसतो. आजच्या व्हिडिओसाठी हे एवढंच. चला ना सर्वांना बाय बाय.
अगं बाई, थागडं बाई, थागडं बाई.
ही बघा, आम्ही एवढी रानातून भाजी काढून घेऊन आलेलो आहे.